मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वाई खून खटल्यातील माफीची साक्षीदार ज्योती मांढरे हिला 50,000च्या जात मुचलक्यावर आणि 50,000च्या वैयक्तिक जात मुचलक्यावर येथील अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश मेहर यांनी जामीन मंजूर केला. गर्भवती असल्याने स्वतःची काळजी घेण्यासाठी जामीन मिळावा असा अर्ज ज्योतीने न्यायालयामध्ये केला होता. त्याला न्यायालयाने मंजुरी दिली आहे. या खटल्याची सुनावणी वाई येथील अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश मेहर यांच्यासमोर सुरू आहे. मागील सुनावणीच्या वेळी ज्योती मांढरेच्या जामिनाची मुदत संपल्याने तिने न्यायालयासमोर शरणागती पत्करली होती. न्यायालयाने तिची न्यायालयीन कोठडी रवानगी केली होती. बुधवारी 23 तारखेला झालेल्या सुनावणीच्या वेळी गर्भवती असल्याने जामिनासाठी न्यायालयात अर्ज केला होता. यावर सरकार पक्षाने जामीन देण्यास हरकत नसल्याचे न्यायालयात सांगितल्याने संशयित आरोपी संतोष पोळ यांनी हरकत घेतली. त्याने ज्योती मांढरे हिच्यावर अनेक आरोप केले. सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट मिलिंद ओक यांनी बाजू मांडली. मांढरेचे वकील विक्रम काकडे यांनी म्हणणे मांडले. पोळच्या वतीने ॲडव्होकेट ऋषिकेश सकुंडे यांनी बाजू मांडली. न्यायालयाने 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर आणि 50,000च्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.